नमस्कार, मी सुगरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. कोथिंबीरपासून आपण कोथिंबीर वडी, कोथिंबीर पराठा असे वेगवेगळे कोथिंबीरीचे पदार्थ करतो. तर आज आपण कोथिंबीरपासून भजी कसे तयार करतात ते पाहणार आहोत. बाहेरून कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट असे मस्त खमंग आणि खुसखुशीत अशी भजी तयार झालेली आहेत. आता हिवाळा चालू आहे, हिवाळ्यात भरपूर प्रमाणात कोथिंबीर मिळते, तर त्यापासून कोथिंबीरची भजी कसे करतात ते आज आपण पाहणार आहोत. कोथिंबीर भजी करण्यासाठी मी एक जुडी कोथिंबीर स्वच्छ निवडून धुवून घेतलेला आहे. मिठाच्या पाण्याने 2 वेळा धुवून घेतलेला आहे, का तर त्यामध्ये माती, बारीक आळ्या मिठाच्या पाण्याने धुतल्यामुळे सर्व निघून जातात. तर ही कोथिंबीर मी स्वच्छ धुवून निवडून घेतलेली आहे. ही बारीक चिरून घेते आणि भजी करण्यासाठी मी बेसन घेतलेलं आहे. बेसन आणि तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. मिरची आणि जिरे लसूण पेस्ट करून घेतलेला आहे. बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे. आता हे कोथिंबीर मी बारीक चिरून घेते. आता आपण बेसन तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, त्या बाउलमध्ये कोथिंबीर मिक्स करून घेऊया. त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर मिक्स करून घेते. त्यानंतर ह्यामध्ये मिरची पेस्ट आणि कांदा पण मिक्स करून घेते. कांदा भरपूर बारीक चिरलेला कांदा, मिरची पेस्ट, बेसन पीठ, तांदळाचं पीठ, भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर, कांदा, मिरची, लसूण पेस्ट घातलेला आहे. आता ह्यामध्ये चवीपुरतं मीठ, पाव चमचा हिंग. बेसन हे पचायला जड असतं, त्यामुळे हलका गॅसेसचा वगैरे त्रास होऊ नये म्हणून आपण हिंग आणि ओवा, एक चमचा ओवा घातलेला आहे. ओवा घालायचा आहे. हे ओवा आणि हिंग घातल्यामुळे पचायला हलकं होतं आणि त्यामुळे गॅसेसचा तसेच पोटदुखीचा वगैरे त्रास होत नाही, त्यामुळे मी हिंग आणि ओवा घातलेला आहे. आता हे सर्व मिक्स करून पीठ भिजवून घेते. कोथिंबीर भजी बनवण्यासाठी आपण तांदळाचं पीठ, बेसन, कांदा, आलं लसूण मिरची पेस्ट, भरपूर बारीक चिरलेले कोथिंबीर, सर्व ओवा, हिंग, मीठ सर्व एकत्र करून आपण पीठ भिजवून ठेवलेलं आहे. आता मी हे अर्धा तास झाकून ठेवते. त्यानंतर आपण भजी करायच्या वेळेस सोडा घालायचा आहे. भजी करायच्या वेळेस सोडा घातले म्हणजे चांगले फुलतात आणि एकदम हलके होतात. आधी घालून ठेवले म्हणजे ते चपटे होतात, म्हणून मी करायच्या वेळेस सोडा घालणार आहे. आता हे अर्धा तास झाकून ठेवते. त्यानंतर आपण भजी करायला घेऊयात. कोथिंबीर भजी करण्यासाठी आपण पीठ भिजवून ठेवलेलं अर्धा तास मी झाकून ठेवले ते. आता भजी करायला घेणार आहे. त्याच्या आधी मी ह्यामध्ये पाव चमचा सोडा मिक्स करते. तर हे सोडा मिक्स करून ह्याच्यावर थोडंसं तेल घालते.
आता हे व्यवस्थित मिक्स करून आपण भजी करून घेऊयात. भजी तळण्यासाठी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झाले की नाही आपण चेक करून घेऊया. थोडासा गोळा घाल तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे. आपण भजी छोटासा गोळा घातलेला आहे, त्यामध्ये तरंगायला लागलं आहे, म्हणजे आपलं तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता आपण कोथिंबीरीची भजी घालून घेऊया त्यामध्ये. आता एक एक भजी यामध्ये सोडते. आता हिवाळ्यात भरपूर प्रमाणात मंडईमध्ये कोथिंबीर मिळते. कोथिंबीरीची भजी आपण तेलामध्ये सोडलेले आहेत, एका बाजूने चांगले भाजलेले आहे. आता हे कोथिंबीरीची भजी दोन्ही बाजूनी चांगली भाजलेली आहे. हे मी एका डिशमध्ये काढून घेते आणि बाकीच्या पिठाचे मी असेच भजे तळून घेते. कोथिंबीर भजी तयार झालेली आहे, ते मी एका ट्रेमध्ये काढून घेतलेलं आहे. मस्त अशी कोथिंबीर भजी बाहेरून कुरकुरीत आतून सॉफ्ट अशी तयार झालेली आहे. असेच नवनवीन आणि छान छान हेल्दी रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. नमस्कार, मी सुगरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण कोथिंबीर वडी कसे कोथिंबीर.